शेतकरी बंधूंनो नमस्कार. आज मी या ठिकाणी केळीच्या प्लॉटमध्ये आहे आणि आपण पाहू शकता अशा पद्धतीने आपल्याला केळीच्या पानावरती या ठिकाणी पानं आपल्याला झालेले दिसतात. प्रामुख्याने शेतकरी बंधूंनो, हा जो करपा आहे हा Sigatoka आहे, त्याला black sigatoka असं आपण म्हणतो. आणि आता आपण जो हा Sigatoka पाहतोय हा या केळीच्या पानामध्ये, खालच्या पानामध्ये प्रामुख्याने आता दिसतोय. कालांतराने हा आता आपल्याला पाहू शकता हा पानाला बऱ्याच ठिकाणी ब्लॅक सिगाटोकाचं पूर्णपणे कव्हरेज आपल्याला दिसतंय. त्याचनंतर या पानावरती आलेला दिसतोय आणि या पानावरती आपल्याला दिसतोय. आता काही कालानंतर हा हळूहळू वरती पानावरती जाईल. जर याला जर स्प्रे जर नाही घेतले तर हा पूर्णपणे पानावरती पसरलेला आपल्याला पाहायला मिळतो. शेतकरी बंधूंनो, प्रायमरी स्टेजला आत्ता तो आहे आणि याच अवस्थेमध्ये जर आपण या ठिकाणी स्प्रे घेतले तर हा करपा वरती जाणार नाही. अधिक प्रमाणामध्ये ओल असेल, पाणी पा पाऊस असेल, त्यामुळे या ठिकाणी हा करपा झालेला आपल्याला बऱ्याच ठिकाणी दिसत आहे. शेतकरी बंधूंनो, आपण पाहू शकता अशा पद्धतीने आहे. तर या ते आता पावसाच्या दिवसामध्ये या ठिकाणी वल पण बरीचशी आहे, त्यामुळे हा करपा वरती जाण्याची शक्यता आहे. तर शेतकरी बंधूंनो, याला जर कव्हर करायचं असेल किंवा याचा जर कंट्रोल करायचं असेल तर या याला काही स्प्रे घेणं महत्त्वाचं आहे. जसं की ॲजेस्ट्रोबिन प्लस टेबुकोनाझोल असेल, ॲजेस्ट्रोबिन प्लस डायफेनाकोनाझोल असेल आणि अशा पद्धतीचे प्रायमरी स्टेजला आपण च्या माध्यमातून फवारणी घेऊ शकतो. जे कंटेंट सांगितले शेतकरी बंधूंनो, त्याचं जे काही प्रमाण आहे ते वीस एम एल वीस लिटर पंपासाठी वीस एम एल आपण या ठिकाणी घेऊ शकतो. शेतकरी बंधूंनो, याच अवस्थेमध्ये या ठिकाणी या याचं कंट्रोल करणं महत्त्वाचं आहे. अशा अवस्थेमध्ये जर आपण याला प्रिव्हेंटिव्ह स्प्रे दिले तर हा वरती जाणार नाही, होणारं नुकसान टाळता येईल. शेतकरी बंधूंनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.